बघा, या काही तयार झालं डाळीचं लाडू शेवाचं. गोल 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 नुसतं. ह्याला पाक बरोबर व्हावा लागतो. हे डाळीचं पीठ शेवाचा लाडू करायला. एका किलोचं, 1 किलो म्हणजे 2 चिपटीन पसावर वरी. आता ह्याच्यात काही टाकायचं नाही, मीठ पीठ नसतंय, नुसतं तिंबून घ्यायचं पाणी टाकून थोडं. हे तिंबून घेते. आता हे पीठ झालं तिंबून. आता आता काही शेवग्यात भरते. आता हे शेवग्यात भरते. इकडे तेल ठेवलंय. शेवगा टाकते. बघा, ते लाडूला शेव करून घेते. आता बारीक करते शेव कुरकुर. करून आणि तिकडं पाक ठेवलाय. आता ही लाडूला शेव तयार झाली. ही पाक 1.5 चिपट साखर घेतली आणि 1.5 ग्लास पाणी पाकासाठी. हा बघा, पाक साखरेचा झाला. आता लाडू करण्यासारखा. पाण्यात ओतून बघायचा, त्याची गोळी झाली की उतरायचा. आता ह्याच्यात पाक ओतून गोळी होती का बघायची. गोळी झाली की झाला उतरायचा पाक. हे का गोळी व्हायली, झाला पाक. हे का पाण्यात. आणि पाक आता ह्याच्यात शेवत वतायचा. शेव सारी पाकात मिक्स करते. हे गरम पाक आहे, असे लाडू बांधायचे आता.